असा प्रभावशाली योग जो व्यक्तीच्या कुंडलीत असेल तर आयुष्यात मोठं यश, कीर्ती आणि संपत्ती मिळू शकते म्हणे. पण हा योग कोणता, तो नेमका कसा तयार होतो, यासाठी कोणते ग्रह आणि भाव कारणीभूत असतात आणि अशा योगाचा आपल्या जीवनावर काय परिणाम होतो? हा अद्भुत योग तुमच्याही कुंडलीत आहे का? चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. भारतीय संस्कृती आणि परंपरामध्ये ज्योतिषशास्त्राला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि ज्योतिषशास्त्रात काही असे अद्भुत योग सांगितले गेले आहेत जे एखाद्या सामान्य व्यक्तीलाही अपार संपत्तीचे, यशाचे आणि राजसुखाचे भाग्य देऊ शकतात. होय, आणि त्यातीलच एक अत्यंत प्रभावशाली योग म्हणजे पंचमहापुरुष योग. तुमच्या कुंडलीत पंचमहापुरुष योग आहे का? कारण यामुळे धन, धान्य, वैभव तर मिळतंच आणि पैशाची कधीच कमी पडत नाही असं म्हणतात. ज्योतिषशास्त्रात एखाद्या व्यक्तीच्या जन्मकुंडलीवरून ग्रह, नक्षत्र, रास, स्थान यांचा अभ्यास केला जातो. त्यावरून एखाद्या व्यक्तीचा स्वभाव, गुणवैशिष्ट्य, भविष्यातील घटना, भूतकाळातील गोष्टी याचा आढावा घेता येऊ शकतो. प्रत्येक कुलुपाची चावी जशी वेगळी असते तशीच प्रत्येक व्यक्तीची कुंडली वेगळी आहे, त्याचे परिणाम वेगळे आहे आणि असणारा प्रभावही वेगळा आहे असं सांगितलं जातं. मग एखाद्याच्या कुंडलीत पंचमहापुरुष योग कसा तयार होतो, त्याचा प्रभाव कसा होतो? तर ज्योतिषशास्त्रात अनेक राजयोग आणि शुभयोगाचे वर्णन केले आहे. पंचमहापुरुष राजयोगामध्ये हंस, मालव्य, रुचक, शश आणि भद्र राजयोग यांचा समावेश असतो. बुधादित्य राजयोग यांसारखे राजयोग अनेक कुंडलींमध्ये सामान्यपणे पाहायला मिळतात, परंतु राजयोगाच्या पंगतीत पंचमहापुरुष राजयोगासारखे अतिशय विशेष राजयोग क्वचितच दिसतात. या राजयोगामुळे एखाद्या व्यक्तीला सर्व भौतिक सुख प्राप्त होऊ शकते. व्यक्ती जीवनात खूप श्रीमंत होऊ शकतो. राजकारणाच्या क्षेत्रातही अशा व्यक्ती खूप नाव कमवू शकतात. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत हे राजयोग असतात त्यांना मान सन्मान, आदर आणि प्रतिष्ठा प्राप्त होऊ शकते. अशा व्यक्ती धाडसी आणि शूर बनू शकतात असं सांगितलं जातं. मग हा योग कसा तयार होतो? ज्योतिषशास्त्रानुसार एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत मंगळ, बुध, गुरु, शुक्र आणि शनी यापैकी कोणताही ग्रह उच्च स्वराशीत किंवा मुलात्रिकोण योगात असतो आणि केंद्रात असतो तेव्हा पंचमहापुरुष राजयोग तयार होतो. हा सर्वोत्तम योग उच्च राशीत, कमी बलवान मुलात्रिकोण राशीत आणि कमी बलवान स्वतःच्या राशीत तयार होतो. रुचक नावाचा पंचमहापुरुष राजयोग नवग्रहांचा सेनापती मंगळ, भद्रा राजयोग नवग्रहांचा राजकुमार बुध, हंस पंचमहापुरुष राजयोग नवग्रहांचा देवगुरु बृहस्पती म्हणजे गुरुग्रह, मालव्य योग धनदाता शुक्र आणि शश नावाचा पंचमहापुरुष राजयोग कर्मदाता नवग्रहांचा शनी यांच्या कुंडलीतील स्थानामुळे तयार होतो.
त्यातही पहिला पंचमहापुरुष योग आहे रुचक पंचमहापुरुष योग. नवग्रहांचा सेनापती मंगळ स्वराशीत, उच्च राशीत किंवा मूल त्रिकोण राशीत कुंडलीत केंद्रात येतो तेव्हा रुचक नावाचा पंचमहापुरुष राजयोग तयार होतो. या योगात जन्मलेल्या व्यक्ती धैर्याने आणि कठोर परिश्रमाने पैसे कमावतात, शत्रूंचा पराभव करतात, सेनापतीसारखे नेतृत्व गुण आणि राजकारणात विशेष यश मिळवू शकतात. क्रीडा, पोलीस आणि सैन्यात चांगले नाव कमवतात. ही लोक जोखीम घेण्यास पटाईत असतात. अभियांत्रिकी आणि वैद्यकीय क्षेत्रात करिअर बनवू शकतात. शिवाय ज्या व्यक्तीच्या कुंडलीत रुचक राजयोग तयार होतो त्यात मंगळ कोणत्या राशीत आहे, कोणत्या स्थितीत आहे, मंगळ ग्रहावर कोणत्या ग्रहाची दृष्टी आहे, अशा अनेक गोष्टी पाहिल्या जातात. त्यानंतर दुसरा राजयोग भद्र पंचमहापुरुष योग. नवग्रहांचा राजकुमार बुध स्वराशीत, उच्च राशीत किंवा मूल त्रिकोण राशीत कुंडलीत केंद्रात असतो तेव्हा भद्र नावाचा पंचमहापुरुष राजयोग तयार होतो. या योगात जन्मलेल्या व्यक्ती शूर असतात, शत्रूंना पराभूत करण्यास सक्षम असतात. सतत पुढे जाण्याच्या इच्छेमुळे अशी लोक अत्यंत महत्वाकांक्षी असतात. ज्यांच्या कुंडलीत हा राजयोग असतो ते व्यवसायात चांगले नाव कमवतात. त्या लोकांना पैशाची चणचण भासत नाही असं म्हटलं जातं. तिसरा आहे हंस पंचमहापुरुष योग. नवग्रहांचा गुरु बृहस्पती म्हणजे गुरुग्रह स्वराशीत, उच्च राशीत किंवा मूल त्रिकोण राशीत कुंडलीत केंद्रात असतो तेव्हा हंस महापुरुष राजयोग तयार होतो. हंस योगात जन्मलेल्या व्यक्ती सज्जन असतात. त्यांच्या तळ हातावर शुभचिन्ह असण्याची शक्यता अधिक असते. धार्मिक स्वभावाचे असतात. ही लोक देवावर विश्वास ठेवतात. ही लोक ज्योतिषशास्त्रासारख्या सखोल विषयांचे ज्ञानी असतात. या लोकांना जीवनात खूप आदर मिळतो. कुंडलीत हंस राजयोगाची निर्मिती अशा लोकांना धार्मिक क्षेत्रात पुढे घेऊन जाते. अशी लोक चांगले योगगुरू, ज्योतिषगुरू असू शकतात. ही लोक पैशाच्या बाबतीत तज्ज्ञ असतात. ही लोक पैसे वाचवण्यात पटाईत असतात. शिवाय ही लोक व्यावहारिक असतात. कमी काम करून उच्च पदावर पाहू शकतात. अशा लोकांमध्ये अनेक प्रकारच्या प्रतिभा आढळू शकतात. अशी लोक चांगले विद्यार्थी तसेच चांगले शिक्षकही असतात. त्यानंतर चौथा मालव्य पंचमहापुरुष योग. शुक्रग्रह स्वराशीत, उच्च राशीत किंवा मूल त्रिकोण राशीत कुंडलीत केंद्रात असतो तेव्हा मालव्य नामक पंचमहापुरुष राजयोग जुळून येतो. मालव्य योगात जन्मलेल्या व्यक्ती धैर्यवान, श्रीमंत, विविध सुखांनी युक्त, प्रगतिशील, लोकप्रिय, बुद्धिमान आणि आनंदी व्यक्तिमत्वाचे असतात. अशा व्यक्तींचे व्यक्तिमत्व आकर्षक असते. ही लोक कलेचे तज्ज्ञ आणि प्रेमी असतात. कुंडलीत मालव्य योग तयार झाल्यामुळे या व्यक्ती महागड्या वाहनांचे शौकीन, उच्च शिक्षित आणि विलासी जीवनात जगत असतात. या लोकांना जीवनात सर्व भौतिक सुखे मिळतात. जर ही लोक चित्रपट, कला, संगीत क्षेत्राशी संबंधित काम, व्यवसाय करत असतील तर त्यांना चांगला नफा मिळवता येऊ शकतो. ही लोक प्रेरणादायी व्यक्ती असू शकतात. त्यानंतर पाचवा शश पंचमहापुरुष योग.
नवग्रहांचा न्यायाधीश मानला गेलेला शनी स्वराशीत, उच्च राशीत किंवा मूल त्रिकोण राशीत कुंडलीत केंद्रात असतो तेव्हा शश नावाचा पंचमहापुरुष राजयोग तयार होतो. या योगात जन्मलेले लोक विविध सुख सोयी अनुभवतात. अशा व्यक्ती प्रसिद्ध नेते बनू शकतात. युक्त्या लढवण्यात कुशल असतात. अशी लोक न्यायी असतात. ही लोक नशिबापेक्षा कर्मावर जास्त विश्वास ठेवतात. ही लोक मेहनती आणि कर्मठ असतात. अशा लोकांची आर्थिक स्थिती खूप चांगली असते. ही लोक श्रीमंत बनू शकतात. या लोकांना त्यांचं काम वेळेवर पूर्ण करायला आवडतं. ही लोक गरजूंना मदत करण्यात नेहमीच पुढे असतात असं मानलं जातं. तर पंचमहापुरुष राजयोग हा कसा तयार होतो? एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत पंचमहापुरुष राजयोग असतो तर त्याचा कसा प्रभाव असू शकतो याविषयी आपण संपूर्ण माहिती जाणून घेतली. तुमच्या कुंडलीतही पंचमहापुरुष राजयोग आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं सांगितलं जात आहे.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.